नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
उसर्ली बुद्रुक जिल्हा परिषद शाळेत आनंद बाजार. रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्ली बुद्रुकमध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षीही विद्यार्थ्यांच्या सहभागातून आनंद बाजार भरवण्यात आला. या बाजारामध्ये लहान मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवून विक्रीसाठी ठेवले होते. जवळपास वीस ते बावीस स्टॉल लावण्यात आले होते. हे खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी ग्राहक असलेले ग्रामस्थ मुलांकडून खरेदी करत होते. पालकांच्या सूचनेनुसार ही चिमुकलेही आपल्या स्टॉलवर या खाद्यपदार्थांची नाममात्र शुल्कात विक्री करत होते. मुलांना आर्थिक ज्ञान मिळावे, त्यांचे व्यवहार कौशल्य वाढावे, संवादाची कला त्यांनी आत्मसात करावी या उद्देशाने आनंद बाजार भरवण्यात आल्याचं शिक्षकांनी सांगितलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.